आज मी तुम्हाला सिंपल असे गुम शिलाईचे लटकन सांगणार आहेत कसे ते. बघा, चौकोनी कापड घ्यायचं आहे आणि त्यावरती आपली दोरीही ठेवायची आहे एका कोपऱ्यावरती आणि त्याला असं फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून या ठिकाणी अशी शिलाई मारायची आहे. ही शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला परत या बाजूचा कपडा इकडे फोल्ड करायचा आहे, जिथून आपण कोपऱ्यावरती दोरी ठेवली होती, डबल फोल्ड करायचा आणि इथे परत एक शिलाई मारून घ्यायची. इथे ही शिलाई मारून झाल्यानंतर आपली दोरी इकडे दिसेल. तर या दोरीला आपण जिथून कपडा जोडला होता, म्हणजे दोरी जोडली होती आपण, तिथून दोरी आपली इकडे घ्यायची आणि आपल्याला या कोपऱ्यावरती शिलाई मारायची इकडून, आणि थोडीशी बाजू आपल्याला दोरी काढायसाठी ठेवायची, आपलं जे लटकन आहे ते काढायसाठी ठेवायची. हा जो बाहेरचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आणि यामधून आपल्याला आपले लटकन बाहेर काढायचे या दोरीतून. बघू शकता इथे मी लटकन बाहेर काढून घेतले आणि बघू शकता आपले कुठे शिलाई दिसत नाही. रोजच्या ब्लाऊजवरती तुम्ही अशा प्रकारचे लटकन बनवायचे.